कुरकुरीत अशी कारल्याची सूकी भाजी बनवण्यासाठी स्वच्छ धुवून घेतलेली कारली मधोमध कट करून आतला जो बियांचा भाग आहे तो सुरीच्या साहाय्याने काढून टाकायचा आहे आणि पातळ स्लाइसमध्ये कारले कट करून घ्यायचे. कारले कट करून झाल्यानंतर अर्धा चमचा यामध्ये मीठ घालायचे. मीठ कारल्याला व्यवस्थित चोळून अर्धा तास तरी कारले मुरण्यासाठी ठेवायचे आहेत. अर्ध्या तासानंतर कारल्यामधलं जे पाणी आहे ते अशा प्रकारे पिळून काढायचं आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की ह्या प्रोसेसमध्ये कारल्याची पौष्टिकता कमी होते तर ही प्रोसेस तुम्ही स्किप करून डायरेक्ट कारली चिरून त्याची भाजी बनवू शकता. आता फोडणीसाठी 2 चमचे तेल घालायचे, जिरं, मोहरी, 7 ते 8 ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. लसूण लालसर झाले की हळदी पावडर घालायचे आहेत. नंतर कारले घालून एकसारखी ही भाजी परतत राहायचे, मधून मधून मिक्स करत राहायचे. झाकण न ठेवता ही भाजी बनवायची आहे. तर भाजीला हलकासा तांबूस कलर आलेला आहे. आता लाल तिखट, मीठ आणि गरम मसाला घालायचे. सुरुवातीला जर मसाले घातले तर ते मसाले करपतात. 2 मिनिटं मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. नंतर 2 चमचे भाजलेला तिळाचं कूट, 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचे. व्यवस्थित मिक्स करून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर कुरकुरीत अशी कारल्याची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही प्रवासातही नेऊ शकता.